गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आज आपण बनवूया पालकची भाजी. बघा, पालक स्वच्छ धुवून घेतली आहे. आता छान आपण कट करून घेऊया. छान बारीक कट करून घेऊया आता सर्व भाजी. बघा, पालकची भाजी आपली छान कट झाली आहे, बारीक कट केली आहे. आता आपण 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडा लसूण, थोडा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकूया आधी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि आल्याचा तुकडा आणि त्यात टाकूया थोडे जिरे आणि छान बारीक वाटून घेऊया. बघा, पालकची भाजी आपली कट केलेली आहेच. यात टाकूया 1 वाटी बेसन, नंतर यात टाकूया आपला वाटीला थोडासा हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण आपण थोडंसं टाकूया. नंतर यात टाकूया आपण थोडीशी अर्धा चमच हळद, 1 छोटा चमच मिरची पावडर, 1 छोटा चम्मच गरम मसाला, चवीप्रमाणे थोडं मीठ, नंतर यात टाकूया 1 चम्मच दही, 1 ते 2 चम्मच दही टाकू शकतो आपण. आणि यात टाकूया आपण नंतर थोडा अर्धा थोडासा अगदी बेकिंग सोडा, आणि छान मिक्स करून घेऊया.
नंतर यात आपण पुन्हा टाकूया थोडं अर्धा वाटी बेसन पीठ. अर्धी वाटी बेसन ॲड करूया. आणि छान मळून घेऊया, पाणी न टाकता. यात टाकूया आपण थोडं तेल आणि छान मिक्स करून घेऊया. बघा, गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, वरती चाळणी ठेवली आहे. आता एक प्लेट घेऊया पसरट, त्याला थोडं तेल टाकून ग्रीस करून घेऊया. आणि त्यावर जे आपलं मिश्रण आहे ते पसरून देऊया छान. छान वाफ आली आहे. आता हे प्लेट आपण इथे ठेवूया. यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनटं छान वाफवून घेऊया.
चला आता चेक करूया आपण. झालं आहे आपले. आता गॅस बंद करूया. आधी झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. 2 मिनटं तसंच राहू देऊया, नंतर प्लेट बाहेर काढू आपण. चला, आपलं मिश्रण झालं आहे चांगलं छान थंड. आता आपण याला कट करूया. छान वड्या पाडूया याच्या. बघा, कट झाले आपल्या वड्या. चला तर मग अशा सर्व वड्या काढून घेऊया. हे बघा, आपल्या वड्या झाल्या आहेत छान कट. बघा, आता देऊया आपण भाजीला फोडणी. चला तर आता फोडणी देऊया.
टाकूया थोडे जिरे. तर टाकूया कांदा. यात टाकूया आता आपलं जे हिरवं वाटण होतं वाटलेलं ते टाकूया. यात टाकूया थोडी हळद, अर्धा चमच हळद, 1 चम्मच मिरची पावडर. आधी आपण 5 हिरव्या मिरच्या घेतल्याच आहे. 1 चम्मच धने पावडर, यात टाकूया थोडं 1 चम्मच मीठ, नंतर टाकूया 1 चम्मच गरम मसाला, नंतर टाकूया यात थोडं पाणी.
आता छान हा रस्सा उकळू देऊया. आता यात टाकूया आपण ह्या वड्या, पालक वड्या टाकूया आपण आणि छान उकळू देऊया. 5 मिनटं छान ह्या मसाल्यामध्ये उकळू देऊया आपण. चला आता चेक करूया. चला भाजी झाली आपली तयार. आता यात टाकूया कोथिंबीर. आपण आधी पण टाकली आहे भरपूर कोथिंबीर, तरी पण थोडी टाकूया आणि झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. बघा आपली भाजी झाली तयार. बघा पालकची भाजी आपली झाली तयार. कशी वाटली आजची माझी रेसिपी कमेंट्स करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.